नमस्कार आकाशम मराठी न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे देगलोर येथील फुले नगर भागात मुलीचा गळा आवळून प्रेत नदीत फेकून दिल्याची घटना घडली आहे अनैतिक संबंधातून जन्मास होती मुलगी मी किती जणांचा सांभाळ करू असे म्हणत अनैतिक संबंधातून जन्मास आलेल्या पंचवीस दिवसाच्या निरागस मुलीचा पित्यानेच गळा दाबून खून केला त्यानंतर पुरावा नष्ट करण्यासाठी प्रेत लेंडी पुलावरून नदीत फेकून दिले या आरोपी पित्यास पोलिसांनी सोमवारी बेड्या ठोकल्या शेषराव सुदाम भुरे राहणार फुले नगर आहे आरोपी शेषराव भुरे हा हमालीचे काम करतो व एक मुलगा आहे मात्र दोन वर्षापूर्वी पत्नीचे निधन झाले त्यानंतर गावातीलच एका विधवा महिलेशी आरोपी शेषराव भुरे यांनी सूत जुळवले याची कुणकुण सदरील महिलेच्या नातेवाईकांना लागल्याने आरोपी व महिलेच्या नातेवाईकांमध्ये भांडणे होऊ लागले आरोपीने सदरील महिलेस देगलूर शहरातील फुले नगर येथे घर भाड्याने घेऊन तिचे व त्याच्या दोन मुलांचे पालन पोषण करत तिच्या सोबत राहू लागला या दरम्यान त्याच्या अनैतिक संबंधामधून ती महिला गरोदर राहिली महिलेस गर्भपात कर असे म्हणत आरोपी मारहाण करायचा मात्र गर्भपात करणार नाही असे म्हणत त्या महिलेने अकरा जुलै रोजी एका गोंडस मुलीला जन्म दिला या बाळाला मी जिवंत ठेवणार नाही अशी धमकी आरोपी महिलेस देत होता दरम्यान दोन ऑगस्ट रोजी महिला त्याची तीन मुले व आरोपी झोपले असता तीन ऑगस्ट रोजी रात्री अडीच वाजेच्या सुमारास आरोपीने त्या पंचवीस दिवसाच्या बाळाचा हाताने गळा दाबून खून केला प्रेत एका थैलीत टाकून बागण टाकीजवळील लेंडी नदीच्या पुलावरून फेकून दिले कुणाला काही सांगितल्यास तुलाही मारून टाकतो अशी महिलेला धमकी दिली चार ऑगस्ट रोजी संध्याकाळच्या सुमारास बागन टाकीजवळील लिंडी नदीच्या पात्रात एका मुलीचे प्रेत असल्याची माहिती अज्ञात व्यक्तीकडून देगलूर पोलिसांना मिळाली त्यानंतर चौकशी केली असता चिमुकलेच्या पित्याने रात्री गाठ झोपेतच गळा आवळल्याचे पुढे आले त्यानंतर पोलिसांनी पित्या सोमवारी सकाळी गजाड केले आहे ताज्या बातम्या पाहण्यासाठी आकाशम मराठी या आमच्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा बातमी आवडल्यास बातमीला लाईक आणि शेअरही करा काल आम्ही पोलिटिशनला हजर असता माहिती पडली की सायंकाळच्या वेळेस की एक लहान मुलं लेंडी नदीच्या मध्ये पडलेलं आहे त्यावर आम्ही घटनास्थळी जाऊन स्टाफचं पाहणी केली पंचनामातून श्रीस्तर त्याला बाहेर काढलं ते स्त्री जातीचं होतं व त्याला मय झालं तसं आम्ही त्याला सरकारी दवाखाना डेंगूर येथे प्रथम कारवाईसाठी नियम खाता जमला होता परंतु तिथून डॉक्टरने सरकार दोघांना नांदेड येथे पार्टेंट सध्या नांदेड येथे प्रक्रिया चालू आहे तशी माहिती आम्ही मान्य वरिष्ठांना दिली आणि सदर लहान मुलं हे कोणाचं असावं या दृष्टिकोनातून गावातील काही आमचे समाजातील व्यक्ती पोलीस यंत्रणा डी विजे कर्मचारी तसेच वरिष्ठांच्या मार्गाखाली माहिती काढली तेव्हा समजलं की एक स्त्री ही लक्ष्मीबाई देवीदास भुरे हिचा पती काही वर्षापूर्वी म मय झाला आणि त्या स्त्रीने तिच्या समाजातील शेषराव भुळे याच्यासोबत शारीरिक संबंध ठेवून व तसे नवराबाई सारखे ते राहिले तिच्यापासूनच तिला हा बाळा झालेला आहे आणि ती स्त्री आम्ही व तो व्यक्ती आज रोजी आम्ही चौकशी कामी पोलिटिशन आलेले असतात त्यांनी ती कबूल केलं की ती श्री म्हणले जे लक्ष्मीबाई म्हणले साहेब हे आम्हाला आमच्या याचंच आहे शेषरावचंच आहे परंतु घरचे लोक त्रास देत होते याचे म्हणजे शेषरावचे आणि भांडवत होते म्हणून ते आम्ही दिनांक माझ्या पतीने म्हणजे मानलेल्या पतीने शेषरावने तीन तारखेला तीन ऑगस्टला रात्री तीन ते चारच्या सुमारास गळा दाबून त्याची हत्या करून ते बाळ नदीमध्ये फेकून दिले तर आम्ही तिला विचारला तक्रार का दिली नाही ही साधती मला यांनी मारण्याची भीती धमकी दिली होती त्यामुळे मी दिली नाही तरी सदर आम्ही याच्यामध्ये जो आरोपी आहे तो ताब्यात घेतला आणि स्त्रीचं सविस्तर स्टेटमेंट घेऊन आणि तसे मान्य उत्साच्या माणसाखाली पुढील कारवाई करीत आहोत सध्या गुन्हे दाखल करण्याची चालू आहे